वसमत येथील शेख फारुख शेख पाशू यांच्या घरासमोर असलेल्या विद्युत खांबावरील बॉक्समध्ये 8 मीटर होते. त्या बॉक्सला आग लागली असून 8ही मीटर जळाले आहेत. यावेळी मोठ्या प्रमाणात आग दिसू लागली होती. त्यामुळे शेख पाशू शेख फारुख यांच्या घराला धोका निर्माण झाला आहे. वसमत येथील शेख फारुख शेख पाशू यांच्या घरासमोर विद्युत खांबावर बसवण्यात आलेल्या एकत्र मीटर बॉक्समुळे दिनांक 6 फेब्रुवारी रोजी रात्री अंदाजे 3:30 वाजता घटना झाली की विद्युत खांबावरील बॉक्समध्ये 8 मीटर होते. त्या बॉक्सला अचानक आग लागली आणि त्यामध्ये 8ही मीटर जळाले. मोठ्या प्रमाणात आग दिसू लागली. हे नेहमीचंच झालंय. अशी आग नेहमी लागते. यामुळे शेख पाशू शेख फारुख यांच्या घराला धोका निर्माण झाला आहे. याबाबत त्यांनी MSCB ऑफिसमध्ये निवेदनही दिलं आहे. हा धोका टाळण्यासाठी खांबावर बॉक्समध्ये बसवलेले मीटर हे काढून आधी होते तसंच प्रत्येक घरासमोर बसवावे, जेणेकरून धोका टाळता येईल. यामुळं मनुष्यहानी आणि आर्थिक नुकसान होणार नाही. या सर्व बाबींकडे शासनानं लक्ष देण्याची अत्यंत गरज असल्याचं नागरिक बोलताना दिसत आहेत.
वार्ड में ये दुर्घटना हुई है यहाँ की और इससे हमको अपघात है, ये चीज़ का हमको नहीं होना। मेरे घर के सामने 8 मीटर है, ये एक घर के सामने 8 मीटर है, 8 घर को तकलीफ नहीं ना, मेरे अकेले घर को तकलीफ है। ये चीज़ यहाँ पे मेरे को नहीं होना, जिसके उसके घरों को मीटर तो बिठा के दो, मेरे को मेरा पर्सनल होना, मेरे को ये चीज़ नहीं होना यहाँ पे।
अच्छा, तुमने क्या इसके बारे में कुछ उनको बताया क्या?
हाँ, साहब को बताए भी, 2 बार बोले भी जाके, उन्होंने आके चेक करे यहाँ पे, बोले हम इस पे बिठाएंगे बोल रहे हो, नहीं तो लाइट नहीं आएंगी।
हम्म हम्म.
तो बोला ठीक है, लाइट नहीं तो नहीं, हमको लाइट नहीं होना, बगैर लाइट के रहेंगे हम दुर्घटना हासिल नहीं कर सकते हमारे तक।
निवेदन दिए क्या तुम?
नियोजन भी दिए, दोनों बात कर रहे वहाँ पे।
हम्म
आमदार साहब का भी नियोजन है मेरे पास में, अभी उनको भी देना है, मेरे को दिया नहीं पर देना है उनका नियोजन मेरे पास।
हम्म हम्म हम्म. ये कब से है ये?
ये 2-3 दिन हो गए देखो आज।
अच्छा.
हाँ, ये परसों के दिन 4 बजे रात में हुआ ये घटना, जब से लाइट नहीं है।
अच्छा, जब से लाइट नहीं है? अच्छा.
उन्होंने आ रहे हम इस पर बिठाते बोल रहे, हमको लाइट का सुविधा कुछ है ही नहीं।
हम्म.
और बाकी जिसके उसके घरों में मीटरों में जिसके उसको होना, हमारे को यहाँ पे ये चीज़ नहीं होना, इससे हमारे घर को धोखा है। हमारा घर का कोई मर गया तो उसका जिम्मेदार जवाबदार कौन रहेगा, ये चीज़ तुम बताओ।
तो प्रशासन को तुम क्या बोलना चाह रहे हो?
प्रशासन को हम ये बोलना है कि भाई ये चीज़ हमको यहाँ होना नहीं, ये मीटर जिसके उसके घरों पे होना, हमको हमारे घर का हमारे घर पे मीटर होना।
वार्ड क्रमांक 1मधून बोलत आहो. आमच्या घराजवळ जे पोल आहे इलेक्ट्रिकचा, त्याच्यावरून डब्यामध्ये MSCB वाल्यानं लाईन दिली होती. मात्र ते <clears throat> त्याचा दाब कमी जास्त कमी जास्त व्हायला आणि परवाच्या दिवशी रात्री 3:30 ते 4 वाजता त्या डब्यामधून एकदम भडका उडाला आणि आमच्या घराला धोका आहे. यासाठी आम्ही MSCB वाल्याला निवेदन केलं, ते तरी लोक आलेत, मात्र ते डब्यामध्येच ते मीटर बसू लागले. मात्र आमचं म्हणणं हे आहे की तुम्ही डब्यामध्ये मीटर बसू नका, आमच्या घराला खतरा आहे. हे मीटर जसे होते तसे आमच्या घरापाशी तुम्ही बसून टाका. मात्र ते आमचं ऐकत नाही. याच्यासाठी आम्ही हे निवेदन करायलो.
वार्ड क्रमांक 1, यहाँ पे घटना होके यहाँ पे चौथा दिन है इनको, अभी तक लाइट का पता नहीं है। छोटे छोटे बच्चे हैं, हर इसका इनका मसला परेशानी हो रही है इनकी, और कुछ ना कुछ प्रशासन ने इनका मसला हल करना बस।
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.